राष्ट्रहिताचा बुलंद आवाज, Rashtrapratham News.
Panhala शासकीय विश्रामगृह जवळ कोल्हापूर युवा पत्रकार संघाच्या वतीनं ग्रामीण पत्रकारांची अडचणी आणि समस्या जाणून घेण्यासाठी एक दिवसाचे बैठक आयोजित करण्यात आली होती. आज नवोदित आणि तज्ज्ञ वरिष्ठ पत्रकार, सभासद, अधिक पदाधिकारी यांच्यासह भागातील पत्रकार उपस्थित कार्यक्रम झाला. सुरुवातीला संस्थापक अध्यक्ष शिवाजी शिंगे यांनी आपल्या प्रास्ताविकात युवा पत्रकार संघाच्या कार्याला 16 वर्षापर्यंतच्या कार्याचा आढावा दिला. आजपर्यंत संपूर्ण महाराष्ट्रात अखंडपणे सेवा सुरू असल्याचं त्यांनी सांगितलं. पत्रकारांनी आपल्यासह आपल्या कुटुंबाला पत्रकारांसाठी शासन स्तरावर असलेल्या योजनांचा लाभ घ्यावा, तसेच पत्रकारिता करत असताना आपला विश्वासार्हता आणि चांगले कार्य करून आपले रेकॉर्ड करून दप्तरी नोंद ठेवावे, यामुळे शासन स्तरावर असणाऱ्या योजनांचे लाभ मिळतील, त्यासाठी लागणारी मदत युवा पत्रकार संघ करण्यास तयार आहे, असंही ते म्हणाले. या कार्यक्रमाची प्रमुख उपस्थितीमध्ये संचार टाइम्सचे ब्युरो चीफ मंजूभाई सरकवास, वरिष्ठ पत्रकार नंदकुमार तेली, ग्रामीण पत्रकार संदर्भात मार्गदर्शन बोलताना माध्यमतज्ज्ञ विवेक पोर्लेकर यांनी पत्रकारांनी आपली खरी ओळख निर्माण करण्यासाठी आपल्या लेखणीतून बातमी करत असताना प्रथम बातमीची परिस्थिती समजावून घेऊन तळापर्यंत जाऊन आपल्याकडे योग्य तो पुरावा ठेवूनच केलेली बातमी कधीही चांगली आहे. आपल्या स्वतःचा अनुभव सांगत असताना अनेक उदाहरणं त्यांनी उपस्थित पत्रकारांना दिली, जेणेकरून ते लाभदायक होईल असे उद्गारातून त्यांनी मांडले आहे. तसेच युवा पत्रकार संघाने घेतलेली आजची बैठक खरोखरच कौतुकास्पद असून अनेक ग्रामीण भागामध्ये पत्रकारांची समस्या खूप मोठी आहे आणि त्यासाठी मेळावा आणि परिषदेच्या माध्यमातून प्रश्न सोडवण्यास उपयुक्त ठरेल. भविष्यात युवा पत्रकार संघाने ग्रामीण भागात लक्ष घालून ग्रामीण पत्रकारांची समस्या सोडवावीत अशा सूचना त्यांनी दिल्या आहेत. संचार टाइम्सचे मंजूभाई सरकवास यांनी आपल्या मनोगतात आपले आणि अध्यक्ष शिवाजी शिंगे यांचे 19 वर्षांपासूनचे संबंध असल्याचे सांगत पूर्वी संघर्षमय पत्रकारिता करताना आता पत्रकारितेत अनेक बदल घडत गेले आहेत. पत्रकारांनी एकजूट आणि एकत्र राहिल्यास अनेक अडचणींवर मात करून आपण अनेक प्रश्न सोडवू शकतो, त्यासाठी एकत्र राहण्याचे आणि एकत्र येण्याचा सल्ला त्यांनी दिला आहे. भविष्यात गरज लागल्यास माझ्या वुमन राईटच्या संघटनेच्या माध्यमातून युवा पत्रकार संघाला मदत करण्याची त्यांनी ग्वाही दिली आहे. पोलीस ऑफ इंडिया न्यूजचे संपादक डॉक्टर युवराज मोरे यांनी आपल्या मनोगतात कडवट पण वस्तुस्थिती, सत्य परिस्थिती, आजची पत्रकारिता कशी चालते याबद्दल उपस्थितांना खोचकपणे बोलत प्रामाणिकपणे वृत्त पत्रकारिता केल्यास वाईट वृत्तींना आपल्याकडे बोट करण्याचे धाडस कोणाकडून होणार नाही. पत्रकारांनी निव्वळ पैशाच्या मागे न पळता सामाजिक वृत्तीने पत्रकारिता करावी. आपल्या दैनंदिन कार्यात आपल्यामध्ये बदल घडले पाहिजेत.
असं त्यांनी परखडपणे मत व्यक्त केलं आहे. सुरुवातच युवा पत्रकार संघाच्या वतीनं नूतन पन्हाळा तालुका अध्यक्ष साहिल पवार, कार्याध्यक्ष शहाबाज मुजावर यांच्यासह कार्यकारिणीची जाहीर करून शुभेच्छा दिल्या. यावेळी प्रदेश उपाध्यक्ष मेघराज हट्टी, अमोल पोद्दार, परिवर्तन फाउंडेशनचे अध्यक्ष अमोल कुरणे, अजय शिंगे, रविराज कांबळे, संतोष कुरणे, जावेद देवदी, शिवाजी धनवंत लखन आणि ग्रामीण परिसरातील पत्रकार नागरिक उपस्थित होते. शेवटी सचिव शरद माळी यांनी सगळ्यांचे आभार मानले.